नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका हरी घेऊन आलो तुमच्यासाठी परत एक नवीन ब्लॉग. आपल्या दिवसाची सुरुवात होते सकाळच्या 5 वाजतापासून. रोजप्रमाणे आपले सर्व कामं करून घेतले, सर्व कामं झाले, शेगावला जायसाठी तयारी करून घेतली, गाडीवर बसलो आणि डायरेक्ट डेअरीवर आलो. दूध टाकलं, चिठ्ठी काढून घेतली. डेअरीवर यायला आज उशीर झाला होता म्हणून गाडी चालली गेली. पहिलेच तो उशीर होऊन राहिला आणि भाऊन त्याच्यात मोबाईल बी डेअरीतच ठेवून दिला. फटाफट त्याचा मोबाईल घेतला, त्याला म्हटलं लवकर जाय, नाही गाडी डायरेक्ट गोळेगावात चालली जाईल, मग आपल्याला अजून तटी जावं लागेल. 10 लिटर दुधाची कॅन राहिली होती, ते मीनं उचलली आणि मी चालला गेलो त्याच्याच मागे. अळसण्यात आलो, गाडीत कॅना टाकून घेतल्या, गाडीवाल्या भाऊले टाटा केलं. आकाश आणि मी वापस शेगावात आलो, कारण आम्हाला लय जास्त भूक लागली होती म्हणून नाश्ता करायला आलो. एक प्लेट कचोरी खाऊन घेतली. नाश्ता झाला, उकडे वाटायला आलो. एक एक करत पुऱ्या दुधाचा वाटप करून घेतला. पशुपक्षी मेडिकलवर आलो, एक ॲग्रीमेंट फोर्टचं मिनरल मिक्सचर घेतलं. मी तर हेच मिनरल मिक्सचर वापरत असतो, तुम्ही कोणचं वापरता ते कमेंटमध्ये सांगा. मग डायरेक्ट ढेपीच्या दुकानवर आलो, एक ढेपीचं पोतं घेतलं, ते पोतं गाडीवर टाकून घेतलं. मग काय, आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर लोक भाषा वाजो रे आता.
ध्यान देत नाही मी पण नाव ठेवत्यात हेटर, दुनियादारीपेक्षा माझी शीटच बेटर.